श्री स्वामी समर्थ. देवपूजेविषयी महत्त्वाची माहिती प्रत्येकाला माहीत असावी. महत्त्वाचे एकावन्न नियम. एक. देवातील शंखाला अक्षता वाहू नयेत. दोन. एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. तीन. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. चार. तर्जनीने अंगठ्याजवळचे पहिले बोट देवाला गंध कधीही लावू नये. पाच. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. सहा. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. सात. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, तीन गणपती व दोन शंख पूजू नयेत. आठ. शाळीग्राम पूजावयाचे तर ते सम चार, सहा, आठ इत्यादी पूजावेत, परंतु समानमध्ये दोन पूजू नयेत. विषमांमध्ये एक पूजावयास हरकत नाही. नऊ. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. दहा. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. अकरा. भस्माचा त्रिपुंड लावल्या लावल्या वाचून, गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा कधीही करू नये. बारा. देवपूजेसाठी पर्युषित शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत, परंतु तुलसीपत्रे व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. तेरा. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. चौदा. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. देवाचे सुवर्णालंकार व सुवर्णांचे यज्ञोपवीत यांच्या विषयीची हाच नियम समजावा. पंधरा. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नये. सोळा. बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात, तसेच शुष्क दवना ही देवाला प्रिय आहे, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. सतरा. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये, तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. अठरा. जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कम कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. एकोणवीस. बेलाचे पान नेहमी पालथे व्हावे. वीस. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. एकवीस. नवार्णव किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा, रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये.
बावीस. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये. तेवीस. देवदेवतांची मूर्तीची वा तस्विरींची तोंडे कधीही दक्षिणेकडे करू नयेत. चोवीस. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरवू नये, त्यासाठी पंखा वापरावा. पंचवीस. गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढूनच मग देवाला लावावे, परस्पर सहाणेवरून लावू नये. सव्वीस. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नयेत. सत्तावीस. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत. अठ्ठावीस. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये, थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा. एकोणतीस. देवघरात देवांच्या तस्विरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. तीस. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. एकतीस. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. बत्तीस. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुग्गुळ धूप म्हणून जाळावा, त्यायोगे सकल पापांचा नाश होतो. तेहतीस. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकाच्या वरून नेऊ नये, मस्तकापर्यंतच न्यावे. चौतीस. कांदा, लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. पस्तीस. विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गुळ भात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध, फळे सर्व देवांना प्रिय आहेत. छत्तीस. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. सदतीस. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. अडोतीस. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे, त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. एकोणचाळीस. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा, डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. चाळीस. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा. एक्केचाळीस. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. बेचाळीस. शक्य नसेल तर देवांची त्रिकाळ पूजा करावी, परंतु किमान सकाळी एकदा तरी नक्की करावी. त्रेचाळीस. देवघरातील देवमूर्तीवर विटाळशीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी, कारण तसे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात. चव्वेचाळीस. देवाला नैवेद्य दाखविताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावरती नैवेद्य ठेवून मगच दाखवावा.
पंचेचाळीस. तुलसीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून वाहावे. दुर्वा वाहताना दुर्वांची अग्रे आपल्याकडे असावीत. फळे वाहताना फळांचे देठ देवांकडे करावेत. सेहेचाळीस. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्यात. एक, तीन, पाच. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. सत्तेचाळीस. घरातील देवघराला कळस करू नये. अठ्ठेचाळीस. रोजच्या पूजेत दक्षिणा असलीच पाहिजे असे नाही. एकोणपन्नास. देवपूजा करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा, तर शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. वैष्णव संप्रदायाचे मत गोपीचंदन लावतात. पन्नास. देवापुढे नारळ वाढवताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवापुढे करावा. एक्कावन्न. सत्तावीस रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटीगुणित फल प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.